नमस्कार, मी Astro Smita Giri. आपण वेगवेगळ्या दिशांचा विचार करतोय पहा, त्याच्यामध्ये आज सगळ्यात महत्त्वाची दिशा आहे ईशान्य दिशा. आता ईशान्य दिशा नेमकी येते कुठे? कारण ती कोपऱ्यातली दिशा आहे पहा. म्हणजे पूर्वेकडे तोंड केल्यानंतर जसं उत्तरेकडे डाव्या हाताला उत्तर येते, तसं उत्तर आणि पूर्व यांच्यामध्ये जी दिशा येते ती ईशान्य दिशा. आणि ईशान्य दिशा 45 डिग्रीवर असते पहा. ईशान्य ही देवांची दिशा आहे. ईशान्य दिशेवर गुरु या ग्रहाचा अंमल आहे. गुरु म्हणजे कोण? गुरु हा देवतांचा गुरु आहे. म्हणजे देवतांना ज्ञान देणारा जो गुरु आहे तो गुरु या ग्रहाचा अंमल या दिशेवर आहे. मग इथे सदाचार, सत्विचार, सत्विवेक बुद्धी सगळं चांगलं तेच असणार आहे. आणि जास्तीत जास्त वास्तुशास्त्रामध्ये इथे आपण देवघर ठेवावं असं म्हणतो, कारण इथे ईशतत्व आहे. ईश म्हणजे कोण? देवता, जो रुद्र म्हणजे जो आदिशक्ती आणि आदिमाया यांचा मिळून जो झालेला अर्धनारी नटेश्वर असा रुद्र ही इथली देवता आहे. आणि तो या दिशेचा दिक्पाल आहे. त्याच्या हातामध्ये त्रिशूळ आहे. म्हणजे त्याचं अस्त्र काय झालं? त्रिशूळ झालं. या दिशेला जर दोष असेल तर नेहमीच सदाचार, सत्विचार, सत्सद्विवेक बुद्धी याच्यामध्ये भेद झालेला दिसतो पहा, किंवा बुद्धिभ्रंश झालेला दिसतो. म्हणजे शिक्षणात अडथळे येतात. त्याचप्रमाणे संततीला जास्तीत जास्त पीडा होते. विशेषतः स्त्री संतती जी असते तिला जास्तीत जास्त त्रास होतो. तसंच डोक्याचे आजार होतात, डोकेदुखी होते किंवा ब्रेन हॅमरेज होतो, अशासारखे आजार. ही दिशा जर कट असेल, त्याच्यामध्ये दोष असेल, म्हणजे तिथे शौचालय असेल, तर या दिशेचा दोष हा तीव्र स्वरूपात जाणवतो. कारण ही देवतेची दिशा आहे आणि त्या दिशेला जर अशासारखा दोष असेल तर तो जास्त तीव्रतेने आपल्यापर्यंत येतो. मग अभ्यास होत नाही, मुलं चांगली वागत नाहीत, मुलींच्या बाबतीत खूप मोठ्या अडचणी आपल्याला दिसून येतात. म्हणून ईशान्य दिशा ही जास्तीत जास्त स्वच्छ, चांगली आणि देवतेला आवाहन करणारी. मग इथे कुठलं जड बांधकाम नाही यायला पाहिजे, भिंत नाही यायला पाहिजे, तिथे कट असू नये, अशासारखे जर दोष असतील तर जास्तीत जास्त त्रास होण्याची शक्यता असते. आता रुद्र ही देवता आहे, म्हणजे तिला तिसरा डोळा आहे. ज्या वेळेस रुद्र हा तिसरा डोळा उघडतो त्यावेळेस तांडव सुरू होतं पहा, म्हणजे विनाशाकडे आपण जातो. तर हा विनाश होऊ नये म्हणून इथे देवतेची स्थापना किंवा आपलं देवघर जिथे जप, तप, साधना, होम, हवन अशा सारख्या गोष्टी आपण इथे करू शकतो. आता हा रुद्र कसा आहे? पांढरा शुभ्र कपडे परिधान केलेला आहे, त्याच्या हातामध्ये त्रिशूळ आहे आणि तो नंदीवर आरूढ झालेला आहे. मग अशा दिशेला पांढऱ्या रंगाचा वापर आपण जास्तीत जास्त करू शकतो. म्हणजे या दिशेच्या दोषावर मात करण्यासाठी आपल्याला या दिशेला पांढरा रंग देता येतो. त्याचप्रमाणे बैलाची किंवा नंदीची, कारण आसन कोण आहे रुद्राचं? रुद्र ज्या आसनावर बसलेला आहे तो नंदी आहे. म्हणजे बैलाचं चित्र इथे लावलं किंवा त्याच्या प्रतिमा लावल्या तर त्याचा सुधार कार्यामध्ये जास्त उपयोग होतो. या दिशेमध्ये त्रिशूल हा भिंतीवर लावावा किंवा तांब्याच्या पत्र्यावर उठून तो तांब्याचा पत्रा त्या ठिकाणी पुरावा किंवा भिंतीवर लावावा. आता ईशान्य दिशेमध्ये सगळी जास्तीत जास्त चांगली कामं केली जातात पहा, कारण इथून मिळणारी ऊर्जा ही 100 पटीने वाढवली जाते, कारण इथे देवांचं स्थान आहे. मग या देवांच्या स्थानावर जर आपण जास्तीत जास्त पूजा अर्चा, साधना, उपासना, होम हवन इत्यादी जर केलं किंवा बौद्धिक कामं केली, या जागेवर आपल्या घरातल्या लहान मुलांचा अभ्यासाचा टेबल ठेवला, त्याच्यावर त्याला अभ्यास करण्यासाठी बसवलं तर त्याचं अध्ययन हे जास्त चांगलं होतं. अध्ययन आणि अध्यापन शिकवण्यासाठी सुद्धा किंवा ज्ञानामध्ये वाढ करण्यासाठी या दिशेचा जास्तीत जास्त उपयोग होतो. जे काही आपण ज्ञान मिळवलेलं आहे ते रिटेन केलं गेलं पाहिजे आणि ते रिटेन केलं तरच आपण त्याचा वापर इतर ठिकाणी करू शकतो. ते जर आपल्याला योग्य वेळी म्हणजे परीक्षेच्या वेळेस आपण वाचलेला अभ्यास जर लक्षात आला नाही किंवा इतके दिवस केलेला अभ्यास नेमका त्याच वेळेस जर आपल्याला आठवला नाही तर त्याचा काय उपयोग आहे. म्हणून ईशान्य दिशेमध्ये जास्तीत जास्त उजेड, वारा, व्हेंटिलेशन चांगलं हवं, म्हणजे उत्तर आणि पूर्व या दिशांच्या खिडक्यातून होणारं वायुवीजन किंवा व्हेंटिलेशन हे अतिशय उत्कृष्ट असायला पाहिजे.
पूजेसाठी घरातली ही सगळ्यात पवित्र जागा आहे पहा. मग तिथे आपण एखाद्या शिवलिंगाची म्हणजे क्रिस्टलचं शिवलिंग आपण स्थापन करू शकतो, कारण इथली देवता ही गुरु आहे. म्हणजे ते लिंग आणि त्रिशूळ जर आपण तिथे स्थापन केलं, मोत्याचा जास्तीत जास्त वापर केला, कारण मोती हे पांढरे शुभ्र रंगाचे असतात. म्हणजे सुधार कार्यामध्ये आपल्याला या सगळ्या गोष्टी करणं आवश्यक असतं. इथे जर टॉयलेट असेल तर ते आयदर काढून टाकायचं किंवा मान्यच करायचं नाही, कारण देवांच्या दिशेवर किंवा इथे जर प्रवेशद्वार असेल तर ती देवांच्या डोक्याची जागा आहे, तिथून जर आपण ये जा केली तर ती अपवित्र नाही होणार का? म्हणून इथे असणारा दरवाजा हा चुकीचा समजला जातो, म्हणजे हा दोषामध्ये त्याची गणना होते. तर त्याच्यासाठी ही जागा जास्तीत जास्त स्वच्छ, नीटनेटकी, पांढऱ्या रंगाची आणि जिथे उजेड, हवा, वारा हा येईल आणि अभ्यासामध्ये मन एकाग्र होईल अशा तऱ्हेने तिथे बसण्याची व्यवस्था केली किंवा साधना करताना आपल्याला जेव्हा एकाग्र व्हायचं असतं त्यावेळेस तिथे बसून विद्यार्थ्यांनी केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहावा असं जर वाटत असेल तर उत्तरेकडे तोंड करून बसायचं आणि त्राटक करायचं. म्हणजे एक तुपाचा दिवा लावायचा आणि तो डोळ्याच्या लेवलमध्ये आला पाहिजे आणि त्याची जी वात असते पहा, त्या वातीवर एकटक पाहायचं की ज्याच्यामुळे अभ्यासाला बसायच्या अगोदर मुलांचं मन एकाग्र व्हावं आणि त्यांनी जो अभ्यास केलेला आहे तो त्यांच्या दीर्घकाळ लक्षात राहावा, म्हणजे परीक्षेच्या वेळेस त्यांना तो नेमका त्या ठिकाणी आठवावा, म्हणून अशा प्रकारे त्राटक करायचं. त्या ज्योतीकडे टक लावून पाहायचं. मग कदाचित पापड्या हलवायच्या नाहीत, डोळ्यातून पाणी आलं तरी सुद्धा स्थिर नजरेने जेव्हा आपण बघू, सुरुवातीला याचा त्रास होणारच, पण ज्यावेळेस तुम्हाला त्या त्राटकाची सवय होईल किंवा कॉन्सन्ट्रेशन करण्याची सवय लागेल त्यावेळेस मन एकाग्र होतं आणि त्यावेळेस केलेली साधना किंवा त्यावेळेस केलेला अभ्यास हा दीर्घकाळ लक्षात राहतो आणि योग्य वेळी आपल्याला आठवतो. म्हणून या सुधार कार्यामध्ये आपण देवाजवळ पहा नेहमी तुपाचं निरंजन लावतो, ज्याच्यामुळे सात्विक लहरी त्या एरियामध्ये सतत वाहत राहतात आणि ही जैविक ऊर्जा आपल्याला जास्तीत जास्त मिळते की ज्याच्यामुळे घरातल्या वृद्ध व्यक्ती ज्या असतील कारण पूजा मोस्टली वृद्ध व्यक्ती करतात, मग पूजेसाठी ते तिथे बसल्यानंतर त्यांना एनर्जी वाटायला पाहिजे, त्यांचं मन एकाग्र व्हायला पाहिजे आणि ते जी साधना करतात त्याच्यात जास्तीत जास्त मन रमायला पाहिजे. अशी ही पूर्व दिशा, अशी ही ईशान्य म्हणजे देवतेची दिशा ही मोकळी हवी. तिथे कट असू नये, मोठी बिल्डिंग, मोठ्या भिंती किंवा बंद असू नये. तिथे खेळती हवा असायला पाहिजे, भरपूर उजेड असायला पाहिजे. कारण गुरु तेव्हाच प्रसन्न होतात की ज्यावेळेस शिक्षणासाठी वातावरण अतिशय उत्तम असतं. आणि ईश्वर हेच सांगतो, म्हणजे रुद्रदेवता ही आपल्याला सदैव वर देण्यासाठी किंवा जे शत्रू किंवा जो आळस आहे त्याचा नाश करण्यासाठी आपण त्रिशूलाचा वापर करू शकतो. म्हणून इथे त्रिशूलाचं चित्र जर लावलं तर आपलं कॉन्सन्ट्रेशन जास्तीत जास्त चांगलं वाढतं आणि हा त्या दिशेचा सुधार होतो की ज्याच्यामुळे डोकेदुखी होत नाही. आपल्याला मिळणारी संपत्ती ही दीर्घकाळ आपल्याकडे टिकते, विद्याभ्यास चांगला होतो, बौद्धिक क्षमता वाढते आणि धनधान्य घरामध्ये असणारी त्याच्यामध्ये बरकत राहते. आणि ईश्वर आराधना या ठिकाणी बसून केल्यामुळे मनशांती आणि आरोग्य ह्या दोन्हीमध्ये वाढ होते. म्हणून घरातल्या वृद्धांसाठी ही जागा अतिशय योग्य साधनेसाठी आहे. म्हणून ही जागा जास्तीत जास्त स्वच्छ, हवेशीर आणि खेळकर असली पाहिजे. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि जर तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोचवायचं असेल तर जरूर शेअर करा. आणि तुमच्या जर काही शंका असतील तर खाली दिलेल्या फोन नंबरवर तुम्ही तुमचे मेसेज टाका. तुमच्या मेसेजला आम्ही जरूर उत्तर देतो आणि त्यामुळे तुमच्या शंकांचं निरसन होईल. धन्यवाद.